सध्या सोशल मीडियावरती शेतकऱ्याचे अनेक व्हिडिओ आणि नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच काही असे व्हिडिओ असतात ते मनाला लावणारे असतात. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुत्र्याने त्या गायीचा 5 किलोमीटरपर्यंत पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग कशामुळे केलेला आहे ते पाहणार आहोत. तर शेतकऱ्याने आपली गाय व्यापाऱ्याला विकलेली आहे आणि ती गाय टेम्पोमध्ये घेऊन जाताना त्या कुत्र्याला दिसते आणि तो कुत्रा त्या गायीचा 5 किलोमीटरपर्यंत पाठलाग केलेला आपणास दिसत आहे. आणि हा पाठलाग कशामुळे केलेला आहे तर तो शेतकऱ्याच्या घरी कुत्रा आणि गाय दोन्ही राहत होते आणि त्यातीलच दोघांचे चांगले जमत होते आणि तसे झाल्यानंतर त्या शेतकऱ्याने गायीला विकलेले आहे. हे पाहताच कुत्र्याला मनाला लागलेले आहे.